नमस्कार मित्रांनो, ड्रायव्हिंग लायसन्स काढण्यासाठी अगोदर आपल्याला RTOला जावे लागत होते, पण मित्रांनो, आता नवीन नियम निघालेला आहे. त्यामध्ये आपण RTOमध्ये जाऊनसुद्धा लायसन काढू शकतो आणि खाजगी संस्था ज्या आहेत ड्रायव्हिंग लायसन त्यांच्याकडूनसुद्धा आपण आता ड्रायव्हिंग लायसन काढू शकतो. याचाच अर्थ असा की आपण ड्रायव्हिंग लायसन्ससाठी आता खाजगी संस्थेमध्ये सुद्धा अप्लाय करू शकतो आणि त्यांच्याकडून ड्रायव्हिंग लायसन मिळवू शकतो. मित्रांनो, हे नियम कशा पद्धतीचे आहेत ते आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. त्यामध्ये ड्रायव्हिंग लायसन काढण्यासाठी आपल्याला लेखी परीक्षापासून ते वाहन चालविण्याची चाचणीसुद्धा द्यावी लागते, तर आपल्या सर्वांना माहीतच आहे. पण आता सगळ्या प्रक्रियेमध्ये आठवडा नक्कीच जातो आणि आता वाहन चालकाची या सर्व प्रक्रियेमधून सुटकासुद्धा होणार आहे. त्याचप्रमाणे RTO कार्यालयामध्ये जाऊन ड्रायव्हिंग लायसन्सची चाचणी घेण्याची सुद्धा आता गरज नाही. खाजगी संस्थांना चाचण्या घेण्याचे आणि प्रमाणपत्र देण्याची सांगण्यात आलेली आहे. त्यामध्ये रस्ते आणि वाहतूक मंत्रालय ड्रायव्हिंग लायसन्सबद्दल मोठे व्यक्त केले आहेत आणि यामध्ये नियमात बदलसुद्धा झालेला त्यांनी केलेला आहे आणि 1 जूनपासून लागू होणार आहे. नव्या नियमाप्रमाणेच वेग मर्यादेपेक्षा जास्त वेगाने आपण गाडी चालवली तर आपल्याला 1 ते 2 हजार रुपयापर्यंत दंड भरावा लागणार आहे. तसेच कुठल्या अल्पवयीन व्यक्ती वाहन चालवताना पोलिसांनी धरला तर त्याला 25,000 रुपयापर्यंतचे दंड भरावा लागू शकतो. इतकेच नाही तर ज्या व्यक्तीचे वाहन आणि त्या व्यक्तीचे ड्रायव्हिंग लायसन्ससुद्धा कॅन्सल केले जाईल. या नियमाप्रमाणे आपलं अल्पवयीन मुलांना ड्रायव्हिंग लायसन्स काढता येत नाही. याबद्दल खाजगी दुचाकी वाहन प्रशिक्षण केंद्राकडे ड्रायव्हिंग लायसन्स संस्था घेण्यासाठी कमीत कमी एक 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 एकर जमीन असायला हवी. तसेच मोटार वाहन चालन प्रशिक्षण केंद्र संस्थांचे असेल तर आपल्याला 2 एकर जमीन असायला हवी. यासोबतच आपल्याला वाहन चाचणीसाठी आवश्यक सुविधा प्रशिक्षण केंद्राकडे सर्व असायला हव्यात. शिक्षण केंद्राकडे आणि प्रशिक्षकाकडे हायस्कूल डिप्लोमा कोर्स असणे गरजेचं आहे आणि त्याच्याकडे कमीत कमी 5 वर्षाचा वाहन चालवण्याचा अनुभव असायला हवा, तरच आपण खाजगी संस्था सुरू करू शकतो आणि अशा पद्धतीने ड्रायव्हिंग लायसन्ससुद्धा वितरित करू शकतो किंवा ड्रायव्हिंग लायसन चाचणी घेऊ शकतो. तर मित्रांनो, ड्रायव्हिंग लायसन घेण्याबद्दल नियम लागू झालेले आहेत आणि ड्रायव्हिंग लायसन खाजगी संस्था तुम्हाला घ्यायची असेल तर सुद्धा आपण जे नियम आहेत ते सुद्धा सांगितलेले आहेत आणि हे सर्व नियम 1 जूनपासून लागू होणार आहेत. तर ही माहिती तुम्हाला चांगली वाटली असेल तर आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.